Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
सप्रेम जय शिवा. मी शिवा संघटनेचे अक्कलकोट तालुका संपर्क प्रमुख संगमेश्वर कांबळे. तब्बल पंधरा दिवस झालेले आज बेमुदत चक्री उपोषणला आम्ही इथं पूनम गेटमध्ये बसलेलो आहोत. त्या अनुषंगाने शिक्षण अधिकारी पूर्ण झोपीत गेलेला आहे आणि शिक्षण अधिकारीला त्यांना झोप उडवण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे आणि त्यांनी कॅबिनवर बसून काहीतरी पत्र देतोय आणि ह्यांचं सेटलमेंट झालेलं आहे म्हणून आवाळे मॅडमकडे मी गेलेलो आहे. ह्या त्या त्या शिक्षण अधिकाऱ्याचा पत्र आहे आणि मॅडमला मला पत्र द्या म्हणून मॅडमकडे मी गेलेलो आहे. त्या अनुषंगाने एवढं सांगू इच्छितो, पूर्ण प्रशासकीय अधिकारी मला जीवे मारण्याची धमकी येतात. त्या शाळेतला कर्मचारी शिपाई म्हणून जे आहेत चिदानंद गंगदे, त्यांच्या व माझ्या जातीवादी शिवीगाळ दमदाटी करतो आणि ह्या पत्रात उत्तर दिलेलं आहे मी. अद्याप त्याचा काहीही गुन्हा दाखल होत नाही आणि कुठं तर प्रशासकीय अधिकारी कुठं तर मॅनेजमेंट करत आहे असं मला वाटतंय. जर माझ्या जीवाचे आणि काही झालं तर पूर्ण प्रशासकीय अधिकारी जबाबदार राहील म्हणून मी सांगितो. कारण माझा हा विषय असा आहे, मी दोन हजार तेवीस पासून पाठपुरावा करतो. त्या दोन हजार तेवीस पाठपुरावा करत असताना शिक्षण अधिकाऱ्याला बी पत्र दिलेलं आहे आणि यांचा कलेक्टरला बी पत्र दिलेलं आहे. हे पत्र म्हणजे हे काय त्यांना का छाटछूट वाटलंय असं काय कळत नाही मला. शिक्षण अधिकारी साहेब, तुम्ही सोलापूरचे आहात आणि सोलापूर शिक्षण कसं असतंय हे तुम्हाला तेवढं बी कळत नसेल तर तुम्ही अधिकारी कसं झालं हो, मला तेच कळत नाही. आणि कुणाचा तरी तुम्ही पाठपुरावा घेऊन आणि तुम्ही लाचरं बनवू नका अधिकारी साहेब, एवढंच मला सांगायचं आहे. आणि जे तुमच्या त्या संस्थेतला वाद पेंडिंग आहे, संस्थेचं मला देणं घेणं नाही आणि मला फक्त माझ्या विद्यार्थ्यांचा कळकळ लागतोय मला. तुम्ही शिक्षक भरती करा ना, तुमच्याकडं जिल्हा परिषद भरपूर आहेत, पन्नास टक्के म्हणजे का अर्धा पगार देऊन त्यांना बसवता तुम्ही. अहो ते वर्ग करा ना साहेब, तुम्ही झोपीत आहे का? जरा उठा, बघा काय चाललंय. आम्ही इथं पंधरा दिवस बसतोय, माझा संसार रस्त्यावर येतोय, मी तरी पण इथं बसतोय. मला काही देणं घेणं नाही हो, पण तुम्ही अधिकारी, तुम्ही काय एवढं लक्षात येत नाही तुम्हाला. तुम्हाला शासनाला फायदा करून देत असतो मी, माझ्या स्वतःसाठी नाही. अहो एका शीटाला त्यांनी अल्पभाषिक करून तीस तीस लाख रुपये एका अधिक शिक्षण ते भरून घेतात संस्थेवाले. तेवढं तुम्ही एक दोन शीटा म्हणलं तरी साठ लाख रुपये झाले की हो. काय शाळेमध्ये जाऊन बघा तुम्ही, आज रोस्टर कंप्लीट नाही त्यांचा.
आणि व कुठं तर काय तर दिवसभर विद्यार्थी शिकतात, रात्री कुत्रे जातात हो त्या शाळेमध्ये. बघा दरवाजा बिरवाजा तुम्ही जाऊन. आणि पोषण आहार मध्ये काय आहे तुमचं, मेनू मध्ये काय? अहो सगळं भात आणि आमटी, एकदा अंडी नाही आणि काय म्हणतात केळी नाही. पोषण आहार मध्ये काहीच देत नाही तुम्ही. आणि ते पोषण आहार बी विकताय तुम्ही. एवढं तुम्ही लाचरूपणे संस्थेला एवढं करायला का ह्यांना ह्या संस्था म्हणलं ना काय कळत नाही मला. विद्यार्थी मला सांगतात रडून, काका तुम्ही असं झालंय, मला मला दररोज भात मी घरातून डबा घेऊन चाललो, मला मी सांगायला गेलो ना मला मारताय शिक्षक, असं विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे हो. शासन कुठं झोपीत गेला का तुम्ही? का तुमचं घरचं आणून देताय? म्हणून शिक्षण अधिकारी तुम्ही ताबडतोब लक्ष घाला. नाही जर घातलं तर सोमवारी येता पण पूर्ण जिल्हा परिषद हादरल्याशिवाय राहणार नाही. हे संगमेश्वर कांबळेचा इशारा आहे, लक्षात ठेवा. जर माझ्या जीवाला काहीतरी झालं तर तुमच्या घरापाशी नाही तर तुमच्या शिक्षण अधिकारीपाशी पूर्ण माझा समाज उठून येईल आणि पेटून उठल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. एवढंच माझं सांगून दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवा.